उबाठा सेनेचे माजी आमदार वैभव नाईक यांनी दाबोली येथील जमीन प्रकरणावरून वेंगुर्ला येथे जाहीर केलेल्या आंदोलनाला ठाकरे गटाच्या सावंतवाडी विधानसभा मतदारसंघातील सर्वच पदाधिकाऱ्यांसह स्थानिक पदाधिकारी व शिवसैनिकांनी संपूर्णतः पाठ फिरवली. त्यामुळे ठाकरे गटातील अंतर्गत संघर्ष प्रकर्षाने दिसून आला. त्यामुळे हा संपूर्ण विषय चर्चेचा बनला आहे.
गेल्या काही दिवसांपासून दाबोली येथील जमीन खरेदीवरून स्थानिक जमीन मालक खरेदीकर्त्यांमध्ये वाद झाला होता. जमीन खरेदी करणाऱ्यांनी बाहेरील महिला आणून स्थानिक जमीन मालक महिलांना मारहाण केल्याचा आरोप करत हे प्रकरण वेंगुर्ले पोलीस ठाण्यात आलं होतं. यानंतर हे प्रकरण ठाकरे शिवसेनेनं उचलून धरलं होतं.
तीन जणांनी मारलं नाही. तुम्ही ऐकताना व्यवस्थित स्टेटमेंट घ्या आमची. सगळी लोक जी बायका आलेली, इतकी लोक आम्हाला घेरलेली आहे. व्हिडिओ पूर्ण हे झालं असं पण नाही होणार.
वीस तारीखला नंतर साहेब तुम्ही डोळे अं, दुतर्फापेक्षा डोळे वर पट्टी घातली, एखादा जबाब तुम्ही घेतला नाही.
इतरांचा जबाब काय घेतला?
एखादा तरी घेतला पाहिजे होता ना. मारहाणीला दहा लोक कोणाला तरी घेतला पाहिजे होता ना, त्या एखादा घेतला नाही तुम्ही.
काय सप्लिमेंट सप्लिमेंटरी जबाब साक्षीदार कोण?
दुतर्फा तुम्ही.
वैभव नाईक यांनीही यात उडी घेत स्थानिकांना भक्कम पाठिंबा दिला होता. यानंतर माजी आमदार वैभव नाईक आणि माजी आमदार परशुराम उपरकर यांनी पुढील आंदोलनाची दिशा ठरवली. याच आंदोलनाचा भाग म्हणून ठाकरे शिवसेनेतर्फे वेंगुर्ल्यातील सब रजिस्ट्रार कार्यालयावर मोर्चा नेण्याचं नाईक आणि उपरकर यांनी जाहीर केलं होतं. दरम्यान या आंदोलनाला स्थानिक ठाकरे शिवसेनेच्या तालुका प्रमुखांसहित इतर पदाधिकारी यांना विश्वासात न घेता हे आंदोलन केल्याची चर्चा तालुक्यात होती. दरम्यान यानंतर ठाकरे शिवसेनेचे जिल्हा प्रमुख बाबूराव थुर यांनी वेंगुर्ला तालुक्यातील जे जे विषय असतील ते संघटनेच्या माध्यमातून निश्चितच सोडवले जातील, यामध्ये वरिष्ठांनी हस्तक्षेप करून गैरसमज करू नये, याबाबत मोठी नाराजी तालुका प्रमुखांसहित कार्यकर्त्यांनी बोलून दाखवली.
वेंगुर्ला तालुक्यामध्ये जे जे काही विषय असतील आणि संघटनेच्या माध्यमातून निश्चितपणे सोडवले जातील, याच्यामध्ये कोणीही हस्तक्षेप करू नये, कारण अशा हस्तक्षेपामध्ये फार मोठी नाराजी ह्या ठिकाणी तालुका प्रमुखासह सर्वच पदाधिकाऱ्यांनी या ठिकाणी बोलून दाखवली. त्या मीडियाच्या माध्यमातून सांगतो की येणाऱ्या काळामध्ये जे काही वेंगुर्ल्यामध्ये करायचं असेल तर संघटनेच्या प्रोटोकॉलप्रमाणे निश्चितपणे होईल, याचीही ग्वाही इथल्या सर्व पदाधिकाऱ्यांना आणि मीडियाच्या माध्यमातून मी सर्व शिवसैनिकांना देतो.
येणाऱ्या काळात जे करायचं असेल ते संघटनेच्या प्रोटोकॉलप्रमाणे होईल, अशा प्रकारचा हस्तक्षेप कोण करत असेल, पक्षाची शिस्त बिघडवण्याचा प्रयत्न करत असेल तर पक्षप्रमुख उद्धव ठाकरे यांच्याकडे विषय नेण्यात येईल, असा इशाराच पदाधिकाऱ्यांनी पक्षातील वरिष्ठांना दिला होता. यावरून ठाकरे शिवसेनेत दोन गट पडल्याची जोरदार चर्चा होती. या संपूर्ण विषयाला दुजोरा देण्याचा प्रकार एकवीस जुलैला वेंगुर्ल्यात घडला. वैभव नाईकांनी वेंगुर्ल्यात पुकारलेल्या आंदोलनावेळीच वेंगुर्ला तालुका ठाकरे शिवसेनेच्या वतीनं स्वच्छतेत कोकणात प्रथम आलेल्या वेंगुर्ले नगर परिषदेच्या अधिकारी, स्वच्छता कर्मचारी यांचा सत्कार आयोजित केला होता.
या कार्यक्रमाला ठाकरे शिवसेनेचे जिल्हा प्रमुख बाबूराव धुरी, सावंतवाडी विधानसभा प्रमुख रुपेश राऊळ, माजी नगराध्यक्ष संदेश निकम, तालुका प्रमुख यशवंत परब, माजी जिल्हा प्रमुख तुषार सापळे यांच्यासहित स्थानिक पदाधिकारी उपस्थित होते. यामुळे अप्रत्यक्षरित्या नाईक यांनी पुकारलेल्या आंदोलनाची हवाच काढून घेतल्याचं चित्र पाहायला मिळालं. उद्धव ठाकरेंच्या वाढदिवसाचं औचित्य साधून स्थानिक पदाधिकाऱ्यांनी आयोजित केलेल्या सत्कार कार्यक्रमाला माजी आमदार असलेले वैभव नाईक वेंगुर्ल्यात असूनही उपस्थित न राहिल्यानं अनेकांच्या भुवया उंचावल्या.
आज दाभोली येथील शिरोडकर कुटुंबियांना घेऊन आपण सब रजिस्ट्रार ऑफिसमध्ये आलो होतो आणि सब रजिस्ट्रार ऑफिसमध्ये जे कागद दिले होते, ठक्कर नावाचा गुजरातचा इसम होता आणि या ठक्करने गुजराती असलेला शेतकरी दाखला दिला होता आणि त्या शेतकरी दाखल्याला शिरोडकर कुटुंबियांचं आणि आमचं ऑब्जेक्शन होतं. खरं तर आज यामध्ये मोठ्या प्रमाणात भ्रष्टाचार चालू आहे. आज ज्यावेळी खरेदी होतं त्या ह्या खरेदी खताच्या वेळी फक्त एक क्लार्क या सब रजिस्टर ऑफिसमध्ये हजर होतो आणि त्या क्लार्ककडे सब रजिस्टर ऑफिसचा चार्ज होता आणि त्याला त्या पंधरा दिवसासाठी ओरसवरून इथे आणण्यात आलं होतं. पंधरा दिवसासाठी का आणण्यात आलं होतं तर हेच करण्यासाठी, खोटं काम करण्यासाठी आणण्यात आलं होतं. त्यांची त्या जे आहेत सब रजिस्टर त्यांची आम्ही गोलक जे आहेत त्यांची आम्ही अँटी करप्शन विभागाकडे तक्रार करणार आहोत.
वैभव नाईक यांनी अतिशय शांत चित्तानं हा विषय हाताळताना कोणतीही प्रतिक्रिया न देता दुय्यम निबंधकांना ग्रामस्थांवर झालेल्या अन्यायाचं निवेदन सादर केलं. ठाकरे गटानं उद्धव ठाकरेंच्या वाढदिवसाचं औचित्य साधून पालिका कर्मचाऱ्यांचा सत्कार घडवून आणला. पालिकेच्या सुमारे शंभरहून जास्त कर्मचाऱ्यांचा यावेळी सत्कार करण्यात आला. वास्तविक वैभव नाईक हे उद्धव ठाकरेंचे अतिशय जवळचे विश्वासू सहकारी असूनही ते ठाकरेंच्या वाढदिवसाचे औचित्य साधून आयोजित केलेल्या सत्कार कार्यक्रमाला उपस्थित राहिले नाहीत. ज्यांच्यामुळे या वादात ठिणगी पडली ते माजी आमदार परशुराम उपरकर यांनी तर वेंगुर्ल्यातच येण्याचं टाळलं. त्यामुळे ठाकरे गटात सुरू असलेला हा कलगीतुरा सर्वांच्या चर्चेचा विषय ठरतोय. एवढंच नाही तर आता असा प्रश्न पडतोय की हा मतभेद आहे की मनभेद? दीपेश परब, Kokansad live, Vengurla. आमचे दिवसभरातले सर्व अपडेट्स, ताज्या घडामोडी आणि थेट लाईव्ह पाहण्यासाठी सबस्क्राईब करा, लाईक करा कोकणचं नंबर वन महा चॅनल कोकणसाद लाईव्हचं यूट्यूब चॅनल.